आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
ड्रग्ज तस्करी करणारा सराईत गुन्हेगार हुसेन सय्यद जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई. ड्रग्ज तस्करीसह गंभीर गुन्हे दाखल असलेला मिरजेतील सराईत गुंड हुसेन बादशाह सय्यद याला सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आल्याची माहिती महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली. हुसेन बादशाह सय्यद, वय 27, राहणार कैकाडी गल्ली, हिंदू धर्मशाळेच्या पाठीमागे, मिरज असे हद्दपार केलेल्याचे नाव आहे. नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत अंमली पदार्थाची विक्री, साठा, तस्करी करणाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी दिले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी हुसेन बादशाह सय्यद याला हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यामार्फत प्रांताधिकाऱ्याकडे सादर केला होता. प्रांत अधिकारी उत्तम दिघे यांनी यावर सुनावणी घेऊन हुसेन सय्यद याला सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचा आदेश दिला आहे. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन सांगली जिल्ह्याबाहेर सोडून देण्यात आले आहे. पोलीस उपअधीक्षक प्रणल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, अभिजित धनगर, अभिजित पाटील, बसवराज कुंदगोळ, विनोद चव्हाण, LCBकडील बसवराज शिरगुपे, दीपक गट्टे यांच्या पथकाने ही कारवाई केली.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.